सगळ्यांना मानाचा जय मल्हार, जय बाळूमामा. भावांनो, भक्तांनो, चला आपण आता गजर करून घेऊया. बाळूमामाच्या नावानं चांगभलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांगभलं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांगभलं, मुळे महाराजांच्या नावानं चांगभलं, आई सत्यवती मातेच्या नावानं चांगभलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांगभलं, मरगुबाई देवीच्या नावानं चांगभलं, राजा घोड्याच्या नावानं चांगभलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांगभलं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं. चला भक्तांनो, आज आपण बाळूमामाच्या आशीर्वादाने 27 महिन्याच्या आईच्या पोटातील बाळाचा जन्म कसा झाला बघा चमत्कार. आजपर्यंत आपण कधी ऐकलो नसेल की आईच्या पोटात 27 महिन्याचं बाळ असू शकतं. चला तर ही कहाणी आहे एका विठू पुजारी नावाची आणि त्याची पत्नी मायव्वा, हे दोन धनगर समाजातील जोडपी. विठू पुजाऱ्याला एक भाऊ होता. एक शेती सांभाळायचा तर दुसरा आपली 100-200 बकरी सांभाळत असे. गुण्या गोविंदानं त्यांचा संसार चालू होता. त्यांचं कुटुंब हसत खेळत बागडत होतं. परंतु एक समस्या निर्माण झाली की त्यांच्या घरात लहान मुलगा जन्माला येत नव्हतं. इकून तिकून विठू पुजाऱ्याच्या पत्नीला मायव्वाला दिवस गेले होते. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंदी आनंद, गुण्या गोविंदानं त्यांचा प्रपंच चालू होता. परंतु काहीही करता विठू पुजाऱ्याची पत्नी 9.5 महिने झाले तरी प्रस्तुती म्हणजे बाळंतपण होत नव्हतं. आमुष्याला आणि पौर्णिमेला पोट वाढायचं आणि आमुष्या पौर्णिमा झाल्यानंतर पोट थोडं कमी व्हायचं. असाच प्रकार दिवसांदिवस महिन्यानुमहिने चालत राहिला. काय करावं त्यांना काही समजत नव्हतं. त्यांनी तांत्रिक, मांत्रिक, देवर्षी, वैद्य सर्व करूनही काही फरक पडत नव्हता. कोणीही परिस्थिती घडवून आणत नव्हतं. परिस्थितीची तारीख येऊन गेली तरी परिस्थिती होत नव्हती. घरचे लोक चिंताग्रस्त होते. एक दिवस असंच विठू पुजाऱ्याचा कोणीतरी पाहुणा बाळूमामांना जाणून होता. त्याने बाळूमामाची ओळख सांगितली. आदमापूरचा बाळूमामा संत यावर काहीतरी उपाय करतील, आपण आदमापूरला मुक्कामी जाऊया का, असा त्याने प्रश्न केला. हे त्याचे म्हणणे सर्वांना पटले.
एक दिवस निश्चित झाला आणि विठू पुजारी आणि त्याची पत्नी मायव्वा आणि ते विठू पुजारीची आई हे आदमापूरला निघाले. आदमापूरला आल्यानंतर मामांचा मुक्काम सरकारांच्या वाड्यावर होता. ह्या मंडळींनी मामांना नमस्कार केला आणि मामांनी यांना बघताच शिव्यांचा भडीमार सुरू केला. मामांच्या शिव्या खातच विठूने आपले गाऱ्हाणे मामांपुढे मांडले. त्यावर मामा म्हणाला, अरे मी का देव आहे का, देवर्षी आहे का, का डॉक्टर आहे का, मी काय करणार? मामा त्यांना म्हणाले, तुम्ही इथून चालते व्हा, तुमची राडी सांभाळायला कोणी मोकळं नाही. कन्या भंडाऱ्यांचा प्रसाद खावा आणि आपल्या रस्त्याला लागा. यावेळी मामा खूप संतापले होते. मामांपुढे कोणीही थांबत नसे. मामा असेच ओरडले आणि सकाळी मामा आपल्या बकऱ्यांकडे निघून गेले. रेंदाळच्या या मंडळींनी मामांचा प्रकार पाहिला आणि निश्चय केला की आता मामांना आपण सोडून जायचं नाही. कितीही शिव्या देऊ द्या, मात्र इलाज फक्त आता मामाच करणार. मामा बकऱ्यांकडे निघून गेल्यानंतर या मंडळींनी मामांच्या तळाच्या आसपास कुठेतरी एका ठिकाणी मुक्काम केला आणि मामा संध्याकाळी बकऱ्या घेऊन आल्यानंतर परत मामा आपलं गाऱ्हाणं मांडलं. तारू देत किंवा मारू देत, पण इलाज मात्र मामा तुम्हीच केला पाहिजे. रेंदाळच्या या पुजाऱ्याने पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी मामांपुढे आपलं गाऱ्हाणं मांडलं आणि मामांना सांगितलं, मामा यावर इलाज मात्र तुम्हीच सांगा, तुम्हीच इलाज करा. मामा तुम्हीच आम्हाला या संकटातून दूर करा. तुम्ही सांगाल ते आम्ही ऐकतो, मात्र इलाज मात्र तुम्हीच केला पाहिजे, त्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. विठू पुजाऱ्याने आणि त्याच्या पत्नीने आणि त्याच्या आईने अशा प्रकारे मामापुढं हट्ट ठेवला. तरी मामा हे प्रकरण आपल्या अंगावर घ्यायला तयार नव्हते. मामांनी परत दिवसभर त्यांना शिवीगाळ केली, इथून निघून जाण्यास सांगितले. मामांनी त्यांची परीक्षा घेतली, परंतु विठू पुजारी आणि त्यांनी हट्टच धरला होता. ते जायचं नाव घेत नव्हते. परंतु विठू पुजारी आणि त्याचे कुटुंब जाण्याचं नाव घेत नव्हते. त्यावेळी मामांना निश्चय आला की आता हे पूर्ण विश्वास आपल्यावर ठेवू नाही, आता आपणच काहीतरी केलं पाहिजे. त्यावेळी मामांनी एक पर्याय काढला आणि विठू पुजाऱ्याला म्हणाले, अरे विठू, मी तुझी केस माझ्या अंगावर घेतो, पण बघ गड्या, माझ्याकडे आता खूप बकरे आहेत, मेंढ्या आहेत, मला पण गड्यांची खूप गरज आहे. जर तू माझ्या तळावरती काही बकरी चारलीस, काही तळावरची असलेली कामे केलीस तर मी तुझी केस अंगावर घेतो, नसता तू इथून जाऊ शकतो. विठू पुजाऱ्याने लगेच मामाला होकार दिला आणि विठू पुजाऱ्याने मामाला लगेच होकार दिला आणि सांगितले की मामा, माझा रेंदाळ गावचा कारभार, माझं घरदार, बकरी, माझी शेती मी दुसऱ्याकडे सोपवून नीटनेटकेपणाने लावून त्याची सर्व काही व्यवस्था करून मी मला 8 दिवस द्या. 8 दिवसानंतर मी तुमची बकरी मेंढी सांभाळायला तयार आहे, तुमच्या तळावरती सेवा करायला तयार आहे मामा. विनम्रपणे विठू पुजाऱ्याने 8 दिवस मागून घेतले. मामांनी पण होकार दिला. गावाकडे येऊन विठू पुजाऱ्याने हेच घराणे आपल्या भावाला सांगितले आणि त्याच्या भावाने लगेच होकार दिला. त्याने सांगितले की आपण दोघेही मामाच्या सेवेत जाऊ, आई वडिलांना इथेच काहीतरी सोय करू, शेती दुसऱ्याकडे गहाण ठेवली, दुसऱ्याला शेती करायला सांगितली, शेळ्या मेंढ्यांची सोय केली आणि आपल्या पत्नीसह आणि दोघं भाऊ मामांच्या तळावरती 8 दिवसांनी सेवा करण्यासाठी आले. त्यांना बघून मामांना समाधान वाटले की आपण 8 दिवस दिले होते, 8 दिवसानंतर सहकुटुंब परत माझ्या सेवेला आले. मामांना त्यांच्यावर खात्री पटली. विठू पुजारी आणि त्याचा भाऊ मामांची शेळी राखायला जात असत, तर त्याची पत्नी तळावरची भांडी धुणी, भाकरी करणे अशा प्रकारची कामं करत असत. आणि दुपारच्या वेळी मायव्वा बकऱ्यांची लहान पिल्लांना पाजत, चारा पाण्याची सोय करत. असाच प्रकार चालू असताना मायव्वाचं पोट अमावस्याला आणि पौर्णिमेला वाढायचं, इतर वेळी कमी व्हायचं. हा प्रकार कमी कमी होत चालला. जशी जशी सेवा होत चालली तसा तसा प्रकार त्यांचा कमी होत चालला. असे सेवा करत बरेच दिवस झाले. तेव्हा दुपारची वेळ होती. मायव्वा बकऱ्यांची सेवा, पिल्लांची सेवा करत होती, त्यांना पाणी पाजायचं काम करत होती. तेव्हा मामा तिच्याजवळ प्रकट झाले आणि तिला सांगितले, ए माई, आता तुझं काम झालंय बघ, एवढं सांगून मामा अदृश्य झाले. मायवाला 27 महिने पूर्ण झाले होते. विठू पुजारी आणि त्याच्या भावाला मामांनी नारळ आणि भंडारा आणि खर्चासाठी जाण्यासाठी काही घर खर्चासाठी पैसे दिले आणि सांगितले, अरे विठू पुजारी, तुझं सगळं ठीक होतंय बघ, आता जा म्हणे, तू तुझं काम झालंय म्हणे, जा म्हणे, तुझ्या गावी जा आणि चांगला संसार कर म्हणे, तुझं काम झालंय बघ. मामाने त्याला आशीर्वाद आणि भंडारा दिला, नारळ दिलाय आणि जाण्यास सांगितले. विठू पुजारी घरी गेल्यानंतर 8 दिवसांनी मायव्वा ही त्याची पत्नी 8 दिवसांनी बाळंतपण झाली आणि तिला मुलगा झाला. हे बघून सर्व गाव अचंबित झाले आणि विठू पुजारी आणि त्यांचं कुटुंब आनंदी झालं. रूढीरिवाजप्रमाणे त्यांनी पाचवी केली आणि 6व्या दिवशी दुपारची वेळ होती. मामा विठू पुजाऱ्याच्या दारात येऊन उभे राहिले. मामाने दरवाजातून प्रश्न केला, माई बाळण झालीस काय? मायव्वा म्हणाली, होय मामा, बाळण झाली, मुलगा झाला. मायव्वानी मामाला म्हणाले, मामा आत या, घरात या, बसा. मामा म्हणाले, मला आत येता येणार नाही. मामा पुढे काही बोलले नाही आणि अक्कोळला निघून आले आपल्या शेळ्या मेंढ्यांकडं. विठू पुजाऱ्याने त्याचे बारसे केले आणि बाळूमामाची आठवण म्हणून, बाळूमामाच्या आशीर्वादाने त्याचा जन्म झाला म्हणून बाळू त्या मुलाचं नाव बाळू ठेवले. आणि हा बाळू 10-12 वर्षाचा झाल्यानंतर मामांच्या बकऱ्यात येऊन बकऱ्यांची सेवा करू लागला. मामांसोबत शेळ्या मेंढ्या चारू लागला. एकदा आला की वर्ष 2 वर्ष आपल्या गावाकडं, आपल्या आईवडिलांकडं जात नसे, बाळू मामांच्या सेवेत राहत असे. तेव्हा एक वेळेस त्या बाळूला न्यायला विठू पुजारी आणि त्याची आई मायव्वा आली. आल्यानंतर त्यांनी मामाला विचारले, मामा आम्ही बाळूला घेऊन गावाकडे जाऊ का? तेव्हा बाळूमामा म्हणाले, अगं माई, तुझा बाळू तुझ्या पोटात 27 महिन्याचा होईपर्यंत कुठं होता तुझा बाळू?
तुझ्या बाळूला सुखरूप बाहेर काढण्यासाठी मला काय कष्ट घ्यावे लागले ते मलाच माहीत आणि एक त्या परमेश्वराला माहीत. तुझ्या बाळूला सुखरूप बाहेर काढण्यासाठी मला सुदर्शन चक्र हाती घ्यावं लागलं होतं आणि ते चक्र हाती घेत असताना तुझ्या बाळूच्या कानाला थोडा स्पर्श झाला होता. त्यामुळे तुझ्या बाळूचा कान थोडा कापलेला आहे बघ. हे ऐकून ती भोळी भाबडी गरीब मंडळी गप्प राहिली आणि मामांना म्हणाली, मामा, हा बाळू तुमचाच आहे, याला राहू द्या, जोपर्यंत राहायचं तोपर्यंत तुमच्या शेळ्या मेंढ्यात जेव्हा त्याला पाठवायचं तेव्हा आम्ही त्याला न्यायला येऊ. मामांना नमस्कार करून ती मंडळी आपल्या गावाकडे बाळूला बाळूमामांच्या तळावर सोडून गावाकडे निघून गेली. अशा प्रकारे आज पण तो रेंदूळचा बाळू आज पण रेंदूळला राहतो आणि बाळूमामांच्या सेवा करतो. अशा प्रकारे विठू पुजारी आणि त्याची बायको मायव्वा यांची मामांच्या आशीर्वादाने 27 महिन्यानंतर पोटातील बाळ जन्माला घातलं. हा बाळूमामांचा चमत्कार आहे. अशा प्रकारे बाळूमामांनी त्यांचं दारिद्र्य दूर दूर केलं आहे. असे ठराविक व्यक्ती लोक असतात त्यांना बाळूमामांचा पिढ्यानपिढ्या आशीर्वाद भेटतो. आज पण ते हयात आहेत. तो बाळू हयात आहेत आज पण. आज पण त्याचा मुलगा बाळूमामांची बकरी राखायला येतो, बाळूमामांच्या सेवेत असतो. अशा प्रकारे ह्या कुटुंबावर बाळूमामांनी आशीर्वाद दिला आहे. त्यामुळे बाळूमामा म्हणतात, जो मला हाय म्हणल मी त्याच्यासाठी हाय आणि जो मला नाही म्हणल मी त्याच्यासाठी कधीच नसतो. बाळूमामांनी सांगितले, करशीला सेवा तर खाशीला मेवा, नाहीतर थोबाडीत खाशीला. करशील सेवा तर भेटेल मेवा, करशील चाकरी तर खाशील भाकरी. अशा प्रकारे बाळूमामांचे व्हिडिओ अनुभव ऐकण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी, मामांचे चमत्कार बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांगभलं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांगभलं, मुळे महाराजांच्या नावानं चांगभलं, आई सत्यवादी मातेच्या नावानं चांगभलं, राजा घोड्याच्या नावानं चांगभलं, मुळे महाराजांच्या नावानं चांगभलं, मरगुबाई देवीच्या नावानं चांगभलं. बोला बोला मेंढी माऊलीच्या नावानं चांगभलं, भीमा कुत्र्याच्या नावानं चांगभलं. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं. जय बाळूमामा. चला सगळ्यांना परत एकदा बाळूमामाचा मानाचा जय बाळूमामा.